किमान वेतन आहे आपल्याकडे तेराशे ऐंशी रुपये प्रति हजारी, तेराशे ऐंशी, बरोबर.
ब्लॉक.
बरोबर.
आणि त्याचा महिन्याचा भत्ता आहे चार हजार नऊशे ब्याण्णव रुपये. चार हजार बघा तेराशे, त्याचा हिशोब कसा होणार मी तुम्हाला सांगतो. एखादी कामगाराने जर वीस दिवस काम केलं, बरोबर आहे, वीस दिवस त्याने प्रति दिवशी हजार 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 विटा थापल्या तर प्रत्येक दिवसाला तेराशे ऐंशी हा दर हजारी दररोजचा एक रेट राहणार त्याचा. तेराशे ऐंशी गुणिला वीस आणि चार हजार नऊशे ब्याण्णव रुपये त्याला भागीला सव्वीस गुणिला वीस, म्हणजे हे दोघांची बेरीज मिळून जे होईल ते त्याचं किमान वेतन होईल महिन्याचं.
महिन्याचं.
समजलं?
परत एकदा
हे पहा, हे परत घ्या, हे पहा, मी तुम्हाला सांगतो, तेराशे ऐंशी रुपये हे प्रति हजारी विटांचा दर आहे.
परत एकदा सांगा, क्लिअर होतं.
किती? तेराशे ऐंशी रुपये, बरोबर. आणि त्याच्यासोबत महागाई भत्ता पण द्यायचा आहे, महागाई भत्ता ऍड आहे.
हा, बोला बोला.
तेराशे ऐंशी जर मी जसं तुम्हाला उदाहरण दिलं की एखादी कामगाराने जर सव्वीस दिवस पूर्ण काम केलं, प्रति दिवशी त्याने हजार हजार विटा थापल्या, म्हणजे त्याला एका दिवसाला तेराशे ऐंशी रुपये एवढं वेतन पडलेलं आहे गुणीला सव्वीस आणि प्लस त्याच्यावरती चार हजार नऊशे ब्याण्णव रुपये हा महागाई भत्ता द्यायचा आहे. हे त्याचं एवढं सव्वीस दिवसाचं वेतन होणार आहे.
पण सर तो एका दिवसात तेवढं काम करेल का?
आता त्याला केलं तर
केला तर.
केलं तर ना, मग तुम्ही ते ते- ऐका ना, तुम्ही तेराशे ऐंशी ना तुम्ही, आणि पण त्याचा अं, कामच तेवढं होत होत होणार नाही, मग त्याला किती नाही होणार तुम्ही?
केलं तर ऐका ना, केलं हम्म. मी तेच म्हणतो, तुम्हाला सांगतो, हजार आता एखाद्या कामगाराने सहाशे विटा विटा थापल्या असं धरूया, हजार नाही थापल्या.
हा, असं तेच बोलायचं आहे मला.
एका थांबा, तुम्हाला समजून सांगतोय, समजून घ्या, समज तेच थापतो, तीनशे वीट थापल्या, बरोबर आहे.
दोघे मिळून सहाशे केले, दोघे दोघे मिळून दोघे मिळून तीनशे वीट फक्त त्या- तापतो तीनशे वीट. हा
तीनशे विटा थापल्यानंतर तेराशे ऐंशी म्हणजे भागीला जो काही येईल तो तीनशे विटांचा जो काही दर असेल तो त्याचा प्रति दिवस झाला.
हम्म.
पण महागाई भत्ता जर त्याने पूर्ण आठ तास काम केलं आहे तर महागाई भत्ता हा पूर्ण द्यावा लागणार. म्हणजे त्याचा दिवसाच्या भा दिवसाने तो काउंट होणार महागाई भत्ता, आणि प्रति हजारीचा
म्हणजे महागाई भत्ता कंपल्सरी द्यावंच लागेल.
द्यावाच लागणार.
मग त्यांनी किती काम नाही काम केलं तरी
आठ दिवस आठ तास काम केलं तर
आठ तास काम केलेलं असेल
द्यावंच लागेल.
मग तुम्हाला
तर
म्हणजे आठ तासामध्ये त्यांनी शंभर विटा पाडल्या तरी पण त्याला ते द्यावंच लागेल.
हा द्यावंच लागणार.
ही जबरदस्ती आमच्या वीटभट्टी मालकांच्या नाही का?
हा, मग हे नाही नाही हे कायदा आहे काय सांगतोय मी तुम्हाला, हे जबरदस्ती वगैरेचा भाग नाही, हा कायदा काय म्हणतो ते सांगतोय मी तुम्हाला.
ही जबरदस्ती नाही का आमच्या वीटभट्टी मालकावर?
तर किती कायद्याचं पालन होते या भागात?
कायद्याचं पालन किती का?
या महाराष्ट्रात किती ते
तो परत काय विषय जाऊ तुम्ही
ऐकून तर घ्या पहिलं,
सांगा ना तुम्ही.
तुम्हाला जे समजून सांगतो ते तुम्ही समजून घ्या.
समजून घ्या,
उलट आम्हाला शेतकऱ्यांना मागाई भत्ता दिला तर अख्खा ठाणे जिल्हा सुजलम सुफलम करू आम्ही.
सर, आम्हाला शेतकऱ्यांना आम्ही शे- शेतीमध्ये आम्ही हे करू आपण ना.
द्या शेतकऱ्यांना
समजून घ्या पहिलं, समजून
अरे कायदा
शेतकऱ्यांना द्या.
आम्हाला महागाई भत्ता, आम्ही अख्खा ठाणे जिल्हा सुजलम सुफलम करून दाखवू.
समजून घ्या. हे बा मी ऐका ऐका, हे बा हे दर काय मी काढलेले नाहीये, हे दर काढलेले आहेत कायद्यानुसार, शासनाने दर काढलेले आहेत.
कोणी काढलं?
हा दर मी नाही काढलेले, मी तुम्हाला सांगतोय, ते तुम्ही समजून घ्या.
मग तेच म्हण सर, आम्हाला तेच नाही. नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, तुम्हाला मध्ये थांबवतो मी. हा व्यवसाय लघु उद्योगमध्ये आहे का? जर शासनाने दर काढलेला, आम्ही शासनाकडे तीच मागणी केली, लघु उद्योगमध्ये मोडतो का हा व्यवसाय? तुम्ही पहिले सांगा. लघु उद्योग मोडावा लागेल तुम्हाला हा व्यवसाय.
हो सर. हे, का तुम्ही रोजगार हमी योजनेला किती रेट देता आणि किती अं, मागे भत्ता हे पण आम्हाला तुम्ही सांगा ना.
नाही, त्यांनी शासनाने सांगितलं, तुम्ही नाही सांगितलं. त्यांनी शासनाने सांगितलं.
प्रॉब्लेम तयार करताय, त्याला सोल्युशन कसं काढायचं ह्या लिगल बाबी आपण समजून करायला बसलो.
हा.
आपण काय दहा ठिकाणी बोर्ड दाखवू शकतो, आपण इथं बोर्ड दाखवायला नाही बसलो. आपण यासाठी बसलो की हे जे मागं काय पूर्वी विषय झालेले आहेत, काही गुन्हे दाखल झालेले आहेत, ते कशामुळे झाले, भविष्यात हे घडू नये म्हणून काय केलं पाहिजे, यासाठी आपण चर्चा करतो.
हो.
तुम्ही जर विषय दाखवत बसले, ह्या विषय आणि तो विषय आणि असा विषय आहे, ते विषय न संपणारे आहे.
नाही नाही सर, पण मा-
एक आपण चर्चेला शंभर लोक आहेत, शंभर विचार प्रत्येकाचे असणार आहेत. असं केलं तर विषय भरकटत राहील, रात्रभर चर्चा केली तर संपणार नाही. एक चर्चा करताना एक डायरेक्शन ठेवू आपण की हे जे मागं जे विषय झालेले आहेत किंवा वेट बिगारी कायद्याअंतर्गत काय प्रिकॉशन घेतली पाहिजे, म्हणजे पुढं असं काही होणार नाही, हे समजून घ्यायला आपण इथं बसलेलो आहे, माझं म्हणणं आहे. त्यामुळं डायव्हर्ट करू नका, मग इकडे विषय असा आणि तिकडे तसं, बोट दाखवण्यात पॉईंट नाही, बरोबर आहे ना?
तहसीलदार साहेब, मी एक बोलू का? अं, मी मी पत
मला असं वाटतं थोडंसं ना, मला अजून एक गॅप असा जाणवतो, वेट बिगारी कायदा काय आहे, वेट बिगारी कशाला म्हणायचं, हे थोडं डिटेल समजून घ्या, बरोबर आहे ना भाऊ? वेट बिगारी कशाला म्हणायचं, काय होतं मोगम मोगम, जसं अग्रिमाचा एक विषय आला, किमान वेतनाचा एक आला, साहेबांचं म्हणणं अग्रिम देऊ नका, किमान वेतनानं दिलं पाहिजे, हे दोन विषय झाले. पण वेट बिगार कशाला म्हणायचं कायद्यामध्ये, जसं प्रमोदनी सांगितलं, एक्झॅक्ट काय डेफिनेशन आहे वेट बिगाराची, इकडे थोडं लिगलकडे जाऊ आपण. काय ॲलिगेशन खूप करू शकतो, सोपं असतं ॲलिगेशन करा. आपण ॲलिगेशन करायला नाही आलो, आपण याचं इथं आलोय की यातनं समस्यातून मार्ग कसा काढायचा, आणि एका फोरमवरती आपण सगळे बसलोय, विचार विनिमय करू, एका लेवलला येऊ.
हो.
कुठेतरी गॅप आहे ना, संघटनेचं काहीतरी म्हणणं आहे, वीट मालकांचं काहीतरी म्हणणं आहे, गॅप आहे. आपण ते एका लेवलला कसं यायचं, ऑफिसर सगळे आहेत, त्यातून वे आउट काढून आम्ही वे आउट, मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, म्हणजे इथं वीटभट्टी मालक पण आहेत, त्यावर काम करणारे कामगार आहेत, कामगारांचे प्रतिनिधी, दोघांचा संबंध आहे ना. कामगारांना वीटभट्टी धारक मदत करतायत, त्यांच्याच कल्याणासाठी संघटना काम करते, म्हणजे हेतू आपले दोघांचे पण चांगले आहे, कामगारांचाच कल्याण करायचे हेतू आहे. असे हेतू असल्यानंतर मला असं वाटतं की एका प्लॅटफॉर्मवर आपण विषयवाईज चर्चा करू, सोल्युशन काय काढायचं ह्यात बघू, ॲलिगेशन करण्यात पॉईंट नाही, बरोबर आहे ना? मला थोडं वाटतं वेट बिगार कायदा ना भाऊ, थोडं इन डिटेल जा.
हो, बरोबर आहे.
मी पाहिजे तर यातली डेफिनेशन एक वाचतो, डेफिनेशन वाचतो, कायदा खूप फ्लेक्झिबल आहे, म्हणजे डेफिनेशन वाचल्यानंतर, व्याख्या वाचल्यानंतर आपल्याला कळेल की प्रत्येक केसमध्ये गुन्हे दाखल होऊ शकतात.
तुम्ही कायदा कायदाच महत्वाचा.
मी फक्त एक दोन मिनिटामध्ये वाचतो म्हणजे तुम्हाला कळून जाईल. वेठबिगार पद्धती, वेठबिगार पद्धती याचा अर्थ ज्या अन्वयी ऋणको, ऋणको हा धनको बरोबर, ऋणको म्हणजे कोण, जो घेणार आहे तो, धनको म्हणजे देणार आहे, अग्रिम देणार आहे तो. ज्या अन्वये ऋणको हा धनको बरोबर पुढील अर्थाचा करार करील, काय म्हणलं, करार करील किंवा किंवा त्याने तो केलेला असेल, म्हणजे केलेला असेल करील, किंवा म्हणलंय त्याने तो केला असल्याचे गृहीत धरण्यात येते. Not necessary करार केलाच पाहिजे, केला आहे असं गृहीत धरण्यात आलं तरी ते वेठबिगार, बरोबर आहे. करार करील त्याला अशी वेठबिगारी पद्धती किंवा अंशतः वेठबिगार स्वरूपाची पद्धत असा आहे. म्हणजे एक तर करार झाला पाहिजे तुमचा, गृहीत धरला असेल किंवा भविष्यात करील, तिन्ही पण किंवा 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 असायला, आणि असेल तर तिन्ही गोष्टी एकदम पाहिजे, किंवा किंवा मीन्स तिन्हीपैकी एक असेल तरी चालू शकेल. पुढं म्हणलंय बघा, ते असे म्हणजे हे जो करार आहे धनकोबरोबर पुढील अर्थाचा करार करेल किंवा केला असेल किंवा तो केला आहे असे गृहीत धरलं जाईल, अशी पद्धती ज्यामध्ये काय समाविष्ट आहे, त्याने किंवा त्याच्या कोणत्याही पूर्वजाने अग्रिमाच्या प्रतिफलादाखल म्हणजे मोबदला दाखल अशा अग्रिमावर कोणतेही व्याज देय असल्यास त्या व्याजाच्या प्रतिफलादाखल, म्हणजे व्याजाच्या बदल्यात आपण काम करून घेतोय थोडक्यात, किंवा तो करार केलेला आहे, पूर्वी अग्रिम दिलेला आहे त्या व्याजाच्या बदल्यात काम करून घेतोय, किंवा म्हणलंय रूढी प्राप्तनुसार अशा स्वरूपाचं आपण काम करून घेतोय. एखादी रूढी असते गावात ना, ह्या फॅमिलीला ह्या कुटुंबाला ते काम द्यायचंच, किंवा पुढं म्हणलंय सगळे किंवा किंवा आहे बरं का, किंवा उत्तराधिकाराद्वारे त्याच्याकडे प्रंकात होणाऱ्या आबंधनानुसार, म्हणजे वडील काम करतोय म्हणून मुलाला ते काम लावायचं, उत्तराधिकार वारसाने, किंवा म्हणलंय त्याच्या पूर्वजाला मिळालेला मोबदला होता त्याच्या बदल्यात तो काम करतो. पुढं म्हणलं एका विशिष्ट जाती धर्मात त्याचा जन्म झाला म्हणून तो काम करत, हे सगळं किंवा आहे. ह्या एक जरी कंडिशन फुलफिल झाली तर या कायद्याअंतर्गत ही वेठबिगार ट्रीट होणार. पुढं म्हणलंय बघा, स्वतः किंवा त्याच्या कुटुंबातील व्यक्तीमार्फत किंवा त्याच्या अवलंबून असलेल्या व्यक्तीमार्फत धनकोकडे किंवा धनकोच्या फायद्यासाठी विशिष्ट मुदतीपर्यंत किंवा तशी काही मुदत नसेल तोपर्यंत विनावेतन, हा मगाशी साहेबांनी सांगितलं, विनावेतन काम करेल किंवा किंवा म्हणलंय नाममात्र नाममात्र वेतन घेऊन मजुरी करेल किंवा सेवा उपलब्ध करेल. म्हणजे किमान वेतन आलंय का, नाममात्र वेतन आलं किंवा विनावेतन आलं, तो काम करत असला तरी या कायद्याअंतर्गत ती वेठबिगारी आहे. पुढं म्हणलेलं आहे ती जी नम मुदत दिलेली आहे त्या मुदतीपर्यंत कामधंदा करेल किंवा स्वतःचं चारित्र्याचं अन्य साधन शोधण्याचे स्वातंत्र्य गमावेल. इथं परत स्वातंत्र्य आलं, म्हणजे एकतर नाममात्र काम करतो त्या मुदतीपर्यंत आणि ते काम करत असताना त्याला आपण तेच काम करायला भाग लाव भाग पाडतो, दुसरं कुठलंही काम करायला स्वातंत्र्य देत नाही, त्याचं स्वातंत्र्य गमावतो. असं केस झाली तरी ह्या कायद्याअंतर्गत ते होतं. म्हणजे जसं वीटभट्टीवर सहा महिने तुम्ही काम केलंच पाहिजे, ही बंधन, तो दुसरं काम नाही करू शकत. आता किंवा परत त्याला आहे भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्त संचार करण्याचा आपला अधिकार बनावा. भावना मग सांगितलं, मुक्त संचार, त्याला कुठंच जाता येत नाही, नाही तू आमच्या गावातच राहा आणि वीटभट्टीवरच काम कर, दुसरीकडे कुठं तू जायचं नाही, हे आमचं काम संपलं. म्हणजे त्याचं मुक्त स्वातंत्र्याचं जे संचार करायचं स्वातंत्र्य आहे ते त्यांना गमावलेलं आहे. किंवा म्हणलंय पुढं स्वतःच्या कोणत्याही संपत्तीचा किंवा त्याच्या कुटुंबातील व्यक्तीचा किंवा त्याच्या अवलंबून असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या श्रमाचा फळाचा विनियोग करण्याचा त्याला अधिकार नाही. म्हणजे जे काही पैसे आलेले आहेत त्याचा विनियोग करायला त्याला अधिकार नाही आहे किंवा ते बाजारभावानं विकायचा त्याला अधिकार नाही. हे सगळे कंडिशन्स आहेत ते वीट बिगारमध्ये आहेत. मी ही व्याख्या जी आहे ती परत एकदा सगळ्यांना मी शेअर करेन, बरोबर आहे. यामध्ये सगळे किंवा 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 ह्या ज्या आठ दहा बाबी आहेत त्या आठ दहा बाबी बाबीपैकी एक जरी कंडिशन फुलफिल झाली तर या कायद्याअंतर्गत तो जो आहे तो गुन्हा, म्हणजे कायदा पूर्ण. आणि यामध्ये असं आहे की ते प्रूव्ह करायची जबाबदारी जी आहे, एखादी एफ आय आर झाली, गुन्हा दाखल झाला, ते प्रूव्ह करायची जबाबदारी जी आहे ते त्या कामगारावर नाही आहे. ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला त्यानं ते प्रूव्ह केलं पाहिजे की मी त्याला वेठबिगार ठेवला नव्हता, बरोबर. हा कायदा खूप म्हणजे पूर्णतः मला, कारण त्याचं स्वातंत्र्य, ज्या माणसाचं स्वातंत्र्यच गमावलेलं आहे त्याच्या फायद्यासाठी किंवा त्याच्या वेलफेअरसाठी हा कायदा आहे, त्याच्या बाजूचा कायदा आहे. जर स्वातंत्र्य गमावलं तर तो काय पुरावे देणार आहे, हे कायद्यानं गृहीत धरलेलं आहे. म्हणजे करार केलेला एक गृहीतच आहे, अग्रिम दिलेला एक गृहीत असेल तरी पण हे पुढं करू शकतो. म्हणजे यामध्ये मला एकच आपल्याला सांगायचं आहे की आपल्याकडं जे मजूर असतील, हे असतील, त्यांना आपण जसं साहेबांनी सांगितलं की जे काही तुम्हाला द्यायचं आहे बँक खात्यावर द्या, जे काही अमाऊंट तुम्ही देता त्याचा मोबदला तो जे किमान दर आहे ह्याच्यापेक्षा जास्त किंवा किमान तेवढा असावा, एवढी प्रिकॉशन या कायद्याअंतर्गत घेतली पाहिजे. कायदा खूप त्या वेट बिगाराच्या बाजूने आहे, बंद बिगाराच्या बाजूने झुकलेला आहे. आणि साहजिकच आहे, तो बंद बिगार आहे, त्याच्याकडे कुठला एव्हिडन्स असणार आहे. हे कायद्यानं गृहीत धरलं की त्याच्याकडे काहीच नाही आहे तरी आपल्याला ती मदत करायची आहे.
बोलू का? तुम्ही ह्या कायद्याची सविस्तर अ, ते माहिती दिली, परंतु ह्या कायद्यासाठी कायदा बनल्यानंतर सरकारने कोणावर जबाबदारी दिली आहे का आम्हाला माहिती नाही म्हणून विचारतोय.
कशाची
या कायद्याची अंमलबजावणी करण्याची
वेठबिगार कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी कोणाला?
नाही, यामध्ये डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला अधिकार आहेत. त्यांचे बंद मुक्ती वगैरे पुढचे जे विषय आहेत ते डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटचे अधिकार तहसीलदार म्हणजे कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना ते अधिकार प्रदान केलेले आहेत. जर एखादा असा वेठबिगार आला आढळला तर त्याला मुक्तीचं प्रमाणपत्र आपल्याकडून दिलं जातं, तहसीलदाराकडून मुक्तीचं प्रमाणपत्र दिलं की लिगली यातून तो मुक्त झाला. आता पुढचे legal provision F I R वगैरे जे आहेत ते कोणीही तो माणूस संबंधित वेठबिगार तो एफ आय आर करू शकेल, आपल्या वतीनं आपण पण एफ आय आर करू शकेल, किंवा एखादा त्याला मदत करणारा कोणी असेल तो पण तिथं
साहेब आढळल्यावरतीच करणार का याच्यासाठी शोधू शोधण्यासाठी काही यंत्रणा आहे का सरकारची?
नाही. यामध्ये यंत्रणा आहे. यामध्ये शोधण्यासाठी म्हणण्यापेक्षा आपले वेगवेगळे डिपार्टमेंट जे आहेत यामध्ये कामगार अधिकारी आहेत, सहाय्यक कामगार आयुक्त आहेत, त्यांच्या विभागामार्फत पण वेगवेगळा सर्वे होतो. वीटभट्टीवर काम करणारे जे कुटुंब आहेत त्यांची मुलं आहेत, त्या मुलांचं शिक्षण व्हावं त्यासाठी शिक्षण विभाग आहे, गट शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत सर्वे होतो. माझ्याकडे जे काय रॉयल्टी आणि अनुषंगिक विषय आहेत त्या अनुषंगाने मी स्वतः सर्वे करतो. हे तिन्ही डिपार्टमेंटकडून सर्वे करत असताना अशा काही बाबी जर आम्हाला आढळल्या तर निश्चितपणे त्यामध्ये या कायद्याअंतर्गत आम्ही सुमोटो not necessary कोणत्याही संघ श्रमजीवी संघटना आहे किंवा अजून संघटनेने समोर यायची आले तर चांगलंच आहे आमच्यामध्ये. तर पूर्वी पण मागं यामध्ये आपल्याकडून तक्रार आल्या, आम्ही पुढे कारवाई केलेलीच आहे, पण आमच्या स्वतःहून हे सर्वे करत असताना निदर्शनानंतर आम्ही पण कारवाई करू शकतो. आमचा हेतू असा आहे, एक लक्षात घ्या, म्हणजे असं नाही की आम्ही वीटभट्टी मालकांना वीटभट्टी धारकावर कारवाई करायला बसतो, हा आमचा प्रशासनाचा मुळीच हेतू नाही. आमचा हेतू आहे कायदा आहे, कायद्यामध्ये त्या तरतुदी आहेत, त्याचं पालन झालं. आज चर्चा का करतो, कायदा का आपल्याला वाचून दाखवतो, काय कायदा आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. समजा माहीतच नसेल तर अनावधानानं आपल्याकडून चूक होणार आहे. तर ह्या चुका भविष्यामध्ये होऊ नयेत म्हणून आपण चर्चा करायचं बसतो.
म्हणून साहेब कसं आहे, हे जे काम आहे शासनाचं, हे जर शासनाने केलं तर हे श्रमजीवी करते हा लोकांचा भ्रम नाही ना होणार. हे काम शासनाचं आहे, हे शासनाने करावं.
बरोबर आहे ना?
जर शासनाने केलं असतं तर हा लोकांचा भ्रम झाला नसता. आता एक श्रमजीवी संघटना हे एक समाजसेवा म्हणून किंवा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावण्याचं करण्यासाठी करते, हे तुमच्या निदर्शनात आणून देते. ते खरं आहे का खोटं आहे का कसं आहे हे पडताळणी पोलीस करतील, तहसीलदार अधिकारी करतील, हे त्यांचं काम आहे.
बरोबर.
पण ते करत असताना या कायद्याची अंमलबजावणी करत असताना एक बाजू अशी बघितली जाते का मग ते श्रमजीवी संघटनेवर येते. म्हणून हे काम तुमचं आहे, सरकारचं आहे, हे सरकारने करावं असं आमची अपेक्षा आहे.